मध्य प्रदेशमधील एका आगळ्या वेगळ्या लग्नाच्या वरातीचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. येथे मुसळधार पावसात निघालेल्या लग्नाच्या मिरवणुकीत नवरदेवासाठी काय केलेलं आहे ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. मुसळधार पावसात निघालेल्या लग्नाच्या मिरवणुकीत नवरदेवाला चक्क खांद्यावर घेऊन वाहती नदी पार केली. नदीच्या दोन्ही बाजूला ट्रॅक्टरला जाड दोरी बांधून ठेवली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला आहे. लग्नाची वरात थाटामाटात सुरू झाली, पण नवरीच्या घरी पोचण्यापूर्वी ती नदीजवळ अडकली. येथे लग्नाला आलेल्या वराडाला चक्क दोरीच्या सहाय्याने खळखळ वाहणारी नदी पार करावी लागली. वराड्यांनी पुलाच्या दोन्ही बाजूला ट्रॅक्टरच्या मदतीने एक मोठी दोरी बांधली. त्यानंतर काही लोकांनी नवरदेवाला खांद्यावर घेतले आणि दोरीच्या मदतीने नदी पार केली. जोराचा प्रवाह असूनही काही लोकांनी भटजी आणि बाकीच्या वराडी मंडळींना एक एक करून नदी पार करायला लावली. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.